काका हलवाईच्या एक्झॅक्ट अपोजिटला तुम्हाला सायली महावीर ब्युटी सेंटर मिळणार. स्वस्तात मस्त अशी शॉपिंग जर कोणतीही करायची असेल ना, तर तुळशीबाग हे बेस्ट ऑप्शन असणार आहे. आणि तसंच मी तुम्हाला घेऊन आलेली तुळशीबागमध्ये. शॉपमध्ये येण्याचं खास कारण म्हणजे गौरी आणि गणपतीचे दागिने, सगळे दागिने, गणपतीचे पण सुंदर असे दागिने आपण बघणार आहोत.
हे स्टार्टिंग आपला दीडशे पासून आहे.
दीडशे पासून.
दीडशे पासून स्टार्टिंग आहे. शॉलमध्ये साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये सोंड आहे, सोंडमध्ये साडेतीनशे अडीचशे पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये मग सो ई वाले आपला रुद्राक्षचे आहे, ते माळी, त्याच्यामध्ये एकशे वीस पासून स्टार्टिंग आहे.
बाली. अच्छा.
सुपारी शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये मोदक आहे, मोदक दीडशे पासून स्टार्टिंग आहे. कान आहे ते अडीचशे पासून स्टार्टिंग आहे. फ्लॉवरमध्ये दीडशे पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा.
ते फरसून ते तुलसीमध्ये ते पण दो- दोनशे अडीचशे पासून स्टार्टिंग आहे. प- पत्ता आहे ते शंभर पासून स्टार्टिंग आहे.
शंभर रुपयापासून.
हं.
अच्छा.
त्याच्यामध्ये मोशक राजा दीडशे पासून स्टार्टिंग आहे. हातीमध्ये अं, तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, तीनशे पासून. मस्त. तर स्क्रीनवर एक नंबर दिला आहे, तिथे डिरेक्टली कॉल करा. अ, सायली महावीर सेंटर आहे, ब्युटी सेंटर आहे. इथे तुम्हाला सगळे आभूषण तुम्हाला मिळून जाते आणि स्क्रीन.